ज्या माणसाला माईच्या दुधाचा उपकार कळणार बापू, त्याने कोण्या देवाला गेला तर काही फरक पडणार. बापाच्या डोळ्यातलं पाणी, माईच्या डोळ्यातलं पाणी ज्याला ओळखता आलं, देव घरी आल्याशिवाय राहत नाही, लक्षात घ्या. अहो ते 12 तुकडे केलं आणि दर्जाला जाऊन बसला. आता माईला सांगावं मी काहीतरी आज काम केलं तुझं. तिनं टोपलं घेऊन आली डोक्यावर डब्बा दळणाचा. याच्या तोंडाला रक्त बघितली, विचार केली नाही आणि शिव्या देऊ लागली. चांडाळा, 6 महिने दूध पाजवलं तुला, शेवटी बैमान झालास, करायचं ते केलास. हिला वाटलं लेकरासोबत खेळून येणं माझ्या लेकराला मारला असं, बैमान झालास, तुला काय पोसू मी. माय उचलली डब्बा दळणाचा, 2 पायऱ्या वच पायरीवर मुंगूस बसून आहे, वरून टाकली, ची ची म्हणून जाग्यावर मेलं मुंगूस. पळत गेली पाळण्याकडं, लेकरू हसत खेळालं, डोसक भिंतीला भरून घेऊन आली. देवा काय पाप केलो मी देवा, अरे 12 तुकडे काळाचे करून माझ्या लेकराला वाचवलं, पण माझ्या लेकरासारख्या लेकराला हातानं मारलो. वापिस येईल का कर्म आता? जाणावे ते सार. विचार करून केलेले कर्म पुण्य देते, न विचार करता केलेले कर्म दुःख देते. विठ्ठल. म्हणून सज्जनो लक्षात ठेवा, इथं बरेच विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, सुना आहेत, सासा आहेत, माणसं आहेत, गावातले सगळे आहात. एकदा जन्माला आलात, कोण कसं वागतंय याच्याकडे बघू नका, मी पुण्य करतो का पाप करतो हे बघून जगा. विठ्ठल. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, जाणावे ते सार, सार जाणून पाऊल टाका, नाही तर दगा फार. बघा आजपर्यंतचा इतिहास सांगतो तुम्हाला, ज्यानं जाणून काम केलं महाराज आजपर्यंत, बघा आजपर्यंत माणसं लक्षात आहेत का तुम्हाला? एक प्रश्न विचारलं होतं पिंपळगावला कीर्तनामध्ये महाराजांना, आपला देश कधी स्वतंत्र झाला? 1975 ते 80 वर्षाचा कार्यकाळ आहे, पण अजून एकालाही पहिला अर्थमंत्री कोणालाच लक्षात येईना 75 वर्षाचा. पण 700 वर्ष झाले, 1200 वर्ष होऊन गेले काही जणाला. आत्ताच्या आत्ता आपल्याला ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराज डोळ्यापुढे उभा टाकतात नाव काढलं की एवढे वर्ष होऊन का?
ओ भारत देश हमारा हमारा, ओ भारत देश हमारा, ओ भारत देश हमारा हमारा, ओ भारत देश हमारा.
टाळी वाजवा यांच्यासाठी. बघा, एका महाराजांना म्हणलं बाबा कीर्तनात, जे कीर्तनकार महाराजाच्या पोटात राहते ते याच्या ओटात राहते आणि यांच्या ओटात जे राहते यांच्या बोटात राहते, बोटात. एवढं एकट्यानं काहीच होईना. मी किती जरी मोठा महाराज असलो तर मी एकटा काय बोंबलू शकतो? हे सगळे आहेत म्हणून कीर्तन आहे. तसं गावात सुद्धा सप्ताह एकट्यानं होईना, कोणतंच काम एकट्यानं होईना, आहे का नाही माही? घरात सुद्धा कोणतंही काम एकट्यानं होईना. म्हणून कधीच बायकोनं म्हणायचं नाही मी हाव म्हणून घर आहे. कधी नवऱ्यानं म्हणायचं नाही मी करणारो म्हणून खाऊ राहिल्या पोटभर. काहीच म्हणायचं नाही. आपण निमित्त म्हणून आलो. एक दिवस जगाचा निरोप घ्यायचा आहे. अहंकार न येऊ देता जमलं तेवढी सेवा करायची आहे आणि पुण्याची प्राप्ती करायची आहे. विठ्ठल. म्हणून सार जाणवायचं आहे, फक्त सार. जीवनाचा सार जर काय असेल तर भगवंत आहे. भगवंत कुठं आहे तर कर्मात आहे. देवाला शोधत जायची गरज नाही, देव तुमच्या जवळ आहे. प्रयागला जाऊन आंघोळ करून आलेत माणसं काही. आंघोळ केल्यानं जर आपण पापमुक्त होत असेल तर एका शास्त्राच्या ओवीमध्ये दिलं, जरी का स्नाने पापमुक्त मीन अक्षयी गंगेत. जर गंगेत आंघोळ केल्यानं आपण पापमुक्त होत असेल असं कोणता महाराज तुम्हाला म्हणत असेल तर 24 तास मासा गंगेत राहते, त्यानं का मुक्त झाला नाही?
आणि जर असं कोणी सांगत असल, तैशी मेष पोर नाशिनी व्यर्थ दुर्धराची वाणी. मेष म्हणजे शेळी. शेळीचे लेकर कोण्या कामाला आलेले आतापर्यंत ऐकले? शेळीचे लेकर कामाला आलेत का? एकाच कामाला. तस जर तुम्ही असं जर समजून करत असाल कर्म, तर तुम्ही सुद्धा तुमची भक्ती नाश पावली. म्हणून सार जाणून काम करा. जाणावे ते सार, नाही तरी दगा फार. एक व्यक्ती, आता 20 मिनिटं वेळ राहिलं माझ्याकडं, फक्त सुख आणि दुःखाचे साधनं सांगून मोकळं व्हायचं आहे आपल्याला. उगं नुसतं समाधान मानू नका. मी पंढरपूरला जाऊन आलो, मी शिंगणापूरला जाऊन आलो, मी प्रयागला जाऊन आलो. हे कुठं जाऊन आलास त्याचं गणित होत नाही, तू कसं वागलास याचं गणित देवाजवळ होते. विठ्ठल. आणि तेच शिकण्यासाठी मी बऱ्याच वेळेस म्हणत असतो बघा, पकवाज मास्तर, माणसाचं जगणं चांगलं राहावं का वागणं? वागणं. वा, जगायचं असेल, जगण्याची कला तुम्हाला शाळेत जावं लागेल, पण वागण्याची कला शिकायचं असेल तर या धर्माच्या मंडपात बसावं लागेल. विठ्ठल. म्हणून बघा, दुःख कसं येते बघा माणसाच्या पदरामध्ये, सार न जाणता कर्म केलं की येते. कोरोनाच्या शकन लाटेमध्ये कोरोना सगळ्याला सांगून टाकलाय कोण काय आहे कसं आहे ते. एक नवरा बायकोचं जोडपं बघा, बाजारा गेलं भोकरला तरी बायको मागं बसून त्याच्या गळ्याला धरावं असो गच्च गाडीवर. आताही काही काही भेटतात आपल्याला रोडनं जाताना बघा, मागं बसून गळ्याला धरतात असं. लोकांना वाटते किती प्रेम असेल यायचं दोघाचं. आता रोडानंच प्रेम राहावं की गळ्याला धरायचं, पण काही जणांचं राहते तसं. की एवढं प्रेमानं राहत होते, एका ताटात जेवत होते, एका गिलासातलं पाणी पित होते आणि गळ्याला धरून असं मागं बसत होती ती बाई. तिच्या नवऱ्याला कोरोना झालं. डॉक्टर म्हणला, माय घरी घेऊन जाय, पण ढोराचा कोटा आहे की म्हणले. ढोराचा कोटा आहे की म्हणजे हाय साहेब, 15 दिवस याला ढोराच्या कोट्यात ठेव, वाचला तर मधी घे, नाही तर बाहेरच जाऊ दे. नाही इलाजानं एवढं गळ्याला गळा लावून बसलेली, ढोराच्या कोट्यात ठेवली आणि त्या दरवाजाच्या खालून ताट लोटलेली लाकडानं. ते मधून म्हणलाले, एवढी बैमान निघतूस वाटलं नाही.
खरंच एवढं जीव असं तुझं माझ्यावर वाटलंय, गळ्याला हात टाकून बसत गेलीस, कुत्र्याला लोटल्यावर लाकूड लोटलालीस. बाहेरून म्हणला तिनं, तुमच्या एकट्यासाठी माझी लेकरं बाळ परदेशी करणं, वाचला तर मी सेवा करतो, त्याचं नाव कोरोना आहे, तुमचं तुम्ही संपलं तर जा, पण आमचं घर गिळू नका म्हणाली बाहेरून. कोण कोणाचं होय आता सांगा. सर्व मायेचे ममतेचे, कोणी नाही संगतीचे, इष्ट मित्र पुत्र होती, डोजरनं खड्डा खंती, वरूनच लोटून देती, ज्याच्या त्याच्या घरला जाती. इथंच तुकोबाराय म्हणले, जाणावे ते सार, आमचं कोणीच नाही, आमचा देव आहे, देव कशानं आम्हाला मिळते तसे कर्म करा. विठ्ठल. आणि पाप कशानं होईल हेही बघा. म्हणून कोरोनामध्ये घरची परिस्थिती बिकट आहे, 2 लेकरं पत्नी घरामध्ये, आता काहीतरी चांगलं काम करून यावं म्हणून पत्नीला निरोप दिला, मी आता 2 वर्ष येणार नाही, मुंबईला चाललो. मुंबईला गेलो नाही, इमानदार होता, बेईमानी करणारा नव्हता, कष्टानं मेहनत करून सकाळी 7 पासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत काम करणार. 2 वर्षात 2 कोटीचा मालक झाला. पण नेमकं 2020 संपताना दुसऱ्यांदा कोरोना आलं. मुंबईमध्ये गल्ली गल्लीला लाऊडस्पीकर मध्ये सांगू लागले, ज्याच्या त्याच्या गावाला जा. बँकेत ठेवावं तर बँक बंद, घरी ठेवावं तर रूम मध्ये राहू देणार, कसं करावं? 2 कोटीची बॅग भरलं त्या माणसानं, 2 कोटीची. लक्ष देऊन ऐका. आणि वरी कपडे ठेवलं, निघालं जायला एसटी मध्ये. पुण्याला आले आले एसटी बंद झाली. बस स्टँडला उतरलं, डायरी काढला. 12 वर्षाच्या नंतर एक नंबर सापडलं, भेट मित्राची. फोन केला, मित्रा कोरोनामुळे एसटी बंद झाली आणि मला पुढे जाता येईना, आजची रात्र तुझ्याकडे थांबू का? मित्र इमानदार होता, त्याला मित्र म्हणावं अडचणीत मदत करते ते. असे मित्र बरेच मिळतात पावला पावलाला. त्यानं काय म्हणला, मेला हरकत नाही, दोघं मरू पण ये. बोलवलं, घरी पत्नीला सांगितलं, 12 वर्षानंतर मित्र येवल्याला, पुरणाची पोळी कर, स्वयंपाक झाला माय, जेवण झालं, बाजूच्या रूम मध्ये आराम केला. आराम करत असताना कपडे बदलाव म्हणून चैन काढला बॅगची. त्या घरच्या मालकिनीला लाल भडक 2000च्या नोटाचा गट्टा दिसला. बघा, जाणावे ते सार, विचार केली नाही, माझ्या विश्वासावर आपल्या घरात आलं हे देव आल्यासारखं, आपण का डोक्यात दुसरे विचार आणावं? पाप निर्माण झालं त्या माऊलीच्या पोटामध्ये. ती झोपलीच नाही माहीत 2 वाजेपर्यंत. आणि हे बिचार समाधान झोपलं विश्वासावर. रात्री 2 वाजता त्या माईनं काय केली, जात्याचं वरचं पाळू उचलली, वरचं पाळू झोपलं होतं ते, जेवढं हात वर गेलं तेवढं हात वर केली आणि वरून पाळू सोडली, ते डोक्यावर पडलं ते जागेवर मेलं नाही. आपल्या नवऱ्याला उठवली, अहो आयुष्यभर तुम्ही काम केलं तर कमावत नव्हता, ते मी 5 मिनिटात कमावले, उठा. त्यानं बघितला, येडी आपल्या विश्वासावर झोपलं ग ते, काय केली शे पाप? ते बाई म्हणते पाप पुण्य पुन्हा विचार करा, अगोदर याचं विल्हेवाट लावा. सगळं झालं, निपटलं, दोघच होते, पत्र्याच्या घरात होते, सायकल नव्हती, कितीतरी लाखाची कार आणला, पत्र्याचं घर होतं, बिल्डिंग झाली, लेकरू नव्हतं, पोरग दिलं देवानं. संसार सुखाचा चालू झाला. माय लेकरू 9 महिन्याचं झालं की त्याला दिल्लीला दवाखान्याला न्यावं लागलं. हृदयामध्ये 2 छिद्र निघाले. 6 महिने दवाखान्यामध्ये लेकरू झालं. आता 1.5 वर्षाचं लेकरू झालं. डॉक्टरनं सांगितलं तुझ्या लेकरासाठी गोळी औषध आता नाही माय, घरला घेऊन जाय. जेवढं आलं होतं तेवढं निघून गेलं. देवाऱ्या पुढं लेकराला ठेवून ती बाई घरला येऊन देवाला शिव्या देऊ लागली, देव म्हणाव काय तुला, 12 वर्षाला लेकरू झालं, तुला बघा वाटलं नाही, घर नव्हतं माझं घर तुला बघा वाटलं नाही, गाडी तुला बघा वाटलं नाही, अरे एवढा पापिष्ट देव आहे मला वाटलं नाही, तुला देव म्हणाव काय? भांडू लागली. पण ते 1.5 वर्षाचं लेकरू मरता मरता माईला बोललं, आई मी तुझं लेकरू नाही आई, इकडे ये. पळतच गेली, असं का बोलालास राजा? नाही आई मी तुझं लेकरू नाही ग, फार कष्टानं 2 वर्ष लेकरं बाळ बायको सोडून मुंबईला होतो आई, एवढे पैसे कमावलं आई, घरी जाऊन लेकरांना शिकवावं, घर बांधावं, संसार सुखाचा करावं म्हणून निघालो होतो. कोरोनामुळं तुमच्या इथं मुक्काम केलो आई, पण झोपलेले असताना झोपीमध्ये माझा घात केलीस आई. पण कष्टानं मी कमावलेले पैसे माझ्यासाठीच खर्च व्हावं म्हणून लेकरू होऊन तुझ्या पोटाला आलो आई. आता संपले माझे पैसे आई, चाललो म्हणलं प्राण सोडलं. सार न जाणून घेता केलेले कर्म असं पाप देते, असं दुःख देते. तुकोबाराय म्हणतात दुसऱ्या चरणामध्ये,
डोळे झाकली बरी,
रवी.